केलेला हा राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान गेले 3-4 दिवस झालेले आहे. गावामध्ये शिवजयंतीचा एक अलौकिक असा माहोल तयार झालेला आहे. याच ठिकाणी या अगोदर शाहीर चंद्रकांत माने यांचा सुंदर असा शाहिरीचा कार्यक्रम आपण अनुभवला. शाहीर शाहीर म्हणजे महाराष्ट्राचा प्राण. शाहिरानं शौर्य निर्माण करण्याचं एक आगळं वेगळं कर्तृत्व शाहिरामध्ये असतं आणि तेच आपण चंद्रकांत मानेंच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिलं, अनुभवला. तसं माझं गाव, माझा नारायणगाव हे तर लोककलेची भूमी आहे, कलावंतांची भूमी आहे, त्याचबरोबर अनेक गुणवंतांची देखील भूमी आहे. मित्र हो, तुमचं आमचं सौभाग्य असं का शिवजन्मभूमीमध्ये आपण या पवित्र भूमीमध्ये जन्माला आलेलो आहोत आणि काय आपल्या तुमचा आमचा सगळ्यांचाच मान सन्मान समजूया की वर्षानुवर्ष आमचे पूर्वजांपासून सर्वच जण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांची स्मृती मनामनात ठेवून आपण कार्य करीत आहोत. नव्हे नव्हे तर आमचं कर्तव्य आणि उत्तरदायित्व देखील हेच आहे की शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाला आगळ्या वेगळ्या प्रकारे स्मरण करणं, ते आचरण करणं, ते येणाऱ्या पिढीमध्ये, नव्या पिढीमध्ये रुजवणं हे आमचं कर्तव्य आणि ते काम राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान मोठ्या खुबीनं सर्वांपर्यंत पोहोचवत आहे. बघता बघता 18 वर्ष पूर्ण झाली आहेत. 18 वर्षाच्या या काळामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण घटना अशी, जयंती उत्सव एक, वक्ता एक, ठिकाण एक, आयोजक एक आणि प्रेक्षक एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत आज आपण पाहत आहोत. उत्स्फूर्तपणे या ठिकाणी.
हजेरी लावतात. असा आगळा वेगळा असा एक शिवजयंती महोत्सव. मित्रांनो, या महोत्सवामध्ये आपण कधीही विसरू शकत नाही असा आपल्या स्थानिक कलाकारांचा एक मंच. तो मंच म्हणजे अल्फा डान्स अकॅडमी, विजय प्रताप प्रजापती व त्यांचा ग्रुप. मित्रांनो, गेली अनेक वर्ष या मंचावर कार्यक्रमाची सुरुवात होते ती अल्फा डान्स अकॅडमीने सादर केलेल्या कुठल्याही एका ऐतिहासिक शिवप्रताप सोहळ्यानिमित्त. आज आपणा पुढे सादर होणारा शिवप्रताप सोहळा म्हणजे पुरंदरचे युद्ध, शौर्यगाथा वीर मुरारबाजींची, शौर्यगाथा वीर मुरारबाजींची. प्रत्यक्ष ऐतिहासिक हा सोहळा मंचावर हे सर्व अल्फा डान्स अकॅडमीचे मुलं कलाकार उभा करणार आहेत. तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल, तुम्ही व्यासपीठाच्या समोर बसून घ्यायचंय. पहा, कलाकार कसे तयार झालेले आहेत. सगळ्यांचं आगमन या ठिकाणी थोड्याच वेळात होत आहे. झालेल्या कार्यक्रमाचं इतिवृत्तांत देत आहेत आमचे सहकारी मित्र हेमंत कोल्हे साहेब. शिवजयंती.
राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान नारायणगाव आयोजित पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी शिवजयंती या ठिकाणी राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भाऊ पाटे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत असताना याही वर्षी अतिशय चांगल्या प्रकारचं आयोजन नियोजन करत असताना 14 तारखेपासून ही शिवजयंती सोहळा या ठिकाणी चालू झाला. 14 तारखेला याच व्यासपीठावर महाराष्ट्रातील युवा शाहीर सन्माननीय चंद्रकांत माने यांचा या ठिकाणी शिवगीत आणि पोवाड्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर 15 आणि 16 तारखेला मुक्ताई मंगल कार्यालय या ठिकाणी शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, शिवकालीन नाणी असतील, शिवकालीन दस्तऐवज असेल किंवा दुर्मिळ वस्तू असेल, त्याचं सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आयोजन केलं होतं आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्या प्रदर्शनासाठी मिळाला. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी अनेक स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. त्यामध्ये दोरीउडी स्पर्धा असेल, जोर बैठका स्पर्धा असेल किंवा बुद्धिबळ स्पर्धा असेल, अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या स्पर्धेच्या माध्यमातून मिळाला. आणि आजचा चौथा दिवस भव्य शिवजयंती साजरी होत असताना सकाळपासनं किल्ले शिवनेरी ते नारायणगाव शिवज्योत रॅली असेल किंवा दुपारची सत्रातील आत्ताच संपन्न झालेली नारायणगाव शहरातील मिरवणूक असेल आणि थोड्याच वेळात होणारा आजचा हा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं या शिवजयंती सोहळ्यासाठी अनेक जणांचं सहकार्य, अनेक मान्यवरांनी या ठिकाणी सहकार्य दिले. त्यामध्ये विशेष करून गेले 3 दिवसापासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असताना, कार्यक्रम यशस्वी पार पडत असताना त्यामागे प्रतिष्ठानला सहकार्य करणारे अनेक मान्यवर आहेत. त्यांचा नामोल्लेख करणं खऱ्या अर्थानं प्रतिष्ठानचं कर्तव्य आहे. खऱ्या अर्थानं शिवकालीन शस्त्र प्रदर्शन यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं ते संग्रहकार शिवकालीन शस्त्र सन्माननीय सौदागर बेवनाळे, निलंगा, तालुका लातूर, त्याचप्रमाणे नारायणगावचे भूमिपुत्र जयवंत कटाळे सर यांच्या माध्यमातून प्रदर्शन त्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्याचप्रमाणे दोरीउडी आणि जोर बैठका या स्पर्धा 16 तारखेला रविवारी संपन्न झाल्या. त्यामध्ये मुक्ताई समाज मंदिरामध्ये पार पडल्या. जवळपास 450 ते 500 विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि प्रत्येक सहभागी स्पर्धकामध्ये या ठिकाणी दोरी उडी स्पर्धकांसाठी रोख बक्षिसे व दोरी उडी या सहभागी विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून देण्यात आल्या. यासाठी प्रतिष्ठानला मोलाचे सहकार्य करणारे आदरणीय नरसोडे सर असतील, Dadasaheb Kothale sir, Ajay Kanade sir, Mahadev Khaire sir, Mahendra Todkar sir यांचे मनस्वी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे या माध्यमातून समाज मंदिराच्या प्रांगणामध्ये राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचा मानवी लोगो त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने आपण सादर केला. त्या कामी ज्यांनी अप्रतिम अशी रांगोळी साकारली, गेल्या वर्षी सुद्धा शिवप्रतिमेची रांगोळी 350 चौरस फुटामध्ये त्यांनी केली होती, त्या पूनमजी वाबळ यांचं या ठिकाणी सहकार्य लाभलं, त्यांनाही मनस्वी धन्यवाद. बुद्धिबळ स्पर्धा ज्यांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न झाल्या, त्या जयहिंद या पॅलेस या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. लिओ लायन्स क्लब त्याचप्रमाणे जुन्नर शिवनेरी यांच्या वतीने बुद्धिबळ स्पर्धांचं यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं. त्या स्पर्धेमध्ये 300 स्पर्धकांनी भाग घेतला. त्यामध्ये विजेत्या यशस्वी स्पर्धकांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचं बक्षीस त्या ठिकाणी देण्यात आलं होतं आणि त्याला सहकार्य करणारे सन्माननीय प्रसादजी जठार असतील, आकाश कांबळे असतील, विशाल गावडे, प्रशांत बनकर, विक्रम कोकणे व लिओ लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं मनस्वी या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं ही शिवजयंती सोहळा संपन्न होत असताना अनेकांचे हात या सोहळा यशस्वी करण्यामागे लागलेले असतात. त्यामध्ये विशेष आभार मानावे लागेल शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी येथून शिवज्योत आणणारे आमचे कार्यकर्ते पहाटे उठून किल्ले शिवनेरीवर जायचं, त्या ठिकाणी शिवज्योत पेटवायची आणि ती एक ऊर्जा घेऊन किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी यायचं आणि बाईक रॅलीच्या माध्यमातून ती शिवज्योत नारायणगावपर्यंत आणायचं काम ज्यांच्या माध्यमातून केलं जातं ते सन्माननीय अजितजी वाजगे असतील, मयूरजी विटे, निलेशजी दळवी, संतोषभाऊ कोल्हे, रंगनाथजी गोल्हार, गंगाधर जाधव, निखिल खेबडे, मंदारजी पाटे यांनी या कामी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, त्यांचे आभार. शिवज्योत रॅलीमध्ये खऱ्या अर्थानं गेले 18 वर्ष शिवज्योत रॅली नारायणगाव या ठिकाणी आल्यानंतर त्यांना नाश्ता पाण्याची व्यवस्था ज्यांच्या माध्यमातून केली जाते ते हॉटेल राजमहलचे प्रोप्रायटर सन्माननीय दिनेश राव यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्था गेले 18 वर्ष या ठिकाणी करतायत, त्यांचे या ठिकाणी मनस्वी आभार. त्याचप्रमाणे आज आपण हा पाहत असलेला नेत्रदीपक सोहळा आणि ही लाईट डेकोरेशन असेल, त्या लाईट डेकोरेशन ज्यांच्या माध्यमातून झालं ते वलीबाबा मंडपचे सन्माननीय आनंदजी डेरे असतील, सोमनाथजी डेरे असतील, आपलंही मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं या सोहळ्याच्या निमित्तानं अतिशय सुंदर असा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवणारे सन्माननीय पूजा ऑडिओचे प्रोप्रायटर जगदीशजी वामन असतील, परागजी वामन असतील आणि शिवशाहीरच्या कार्यक्रमासाठी सन्माननीय अजिंक्य शेवाळे असतील, अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य, त्यांचे या ठिकाणी आभार. शिवजयंती उत्सव रॅलीच्या माध्यमातून शिवरायांच्या मावळ्याची प्रतिमा साकारण्यासाठी खऱ्या अर्थानं ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं ते आरोही फ्लेक्सचे सन्माननीय अर्जुन वावळ, कुणाल वावळ, माऊली इलेक्ट्रॉनिक्सचे सन्माननीय माऊली लोखंडे, मुक्ता इव्हेंटचे सन्माननीय प्रोप्रायटर दीपक पांचाळ, ओझरफाटा येथील मावळा प्रतिमा रंगकाम करणारे वैभवजी सोनवणे असतील, अमोल करांडे असतील, प्रतिष्ठानच्या जाहिरातीसाठी यांचं अतिशय मोलाचं सहकार्य असतं ते सन्माननीय श्रीराज फ्लेक्सचे सन्माननीय राजेंद्र पाटे, आरंभ फ्लेक्सचे मुजीब पटेल, दर्शन फ्लेक्सचे दर्शन वामन यांचंही सहकार्य. सर्व शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं नेत्रदीपक असं प्रेक्षणीय चित्रीकरण करणारे फोटोग्राफर सन्माननीय नवीन भुजबळ, निखिलजी तरंदळे आपल्या या ठिकाणी सरचे स्वागत. अविनाश गायकवाड असतील, विक्रांतजी वाघ असतील, आपले मनस्वी आभार. निमंत्रण पत्रिका असेल किंवा इतर छपाई कामकाज असेल, श्रेयस प्रिंटरचे सन्माननीय महेशजी बेल्लेकर आपलेही मनस्वी आभार. शिवजयंती उत्सवासाठी जागा आणि हॉल ज्यांच्या माध्यमातून शस्त्र प्रदर्शन असेल, स्पर्धा असेल, ती जागा उपलब्ध करून देण्यासाठी सौजन्य देणारे मुक्ताई काळोबा देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, शिवजयंती रॅलीसाठी सहभागी झालेले सर्व शिवप्रेमी, विशेषतः राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे कामगार संघटनेचे पदाधिकारी, त्यामध्ये नवनाथजी परदेशी असतील, अनिलजी शिंदे असतील व त्यांचे सर्व सहकारी, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान आज या रॅलीच्या माध्यमातून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे शिवप्रतिमा मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले, आता जी मिरवणूक नारायणगाव शहरातून झाली ते विरोबा मित्रमंडळ, ढोल ताशा पथक, सर्व युवा सहकारी यांचं या ठिकाणी मनस्वी आभार. त्याचप्रमाणे शिवजयंती उत्सवामध्ये आम्हाला सहकार्य करणारे सर्व शासकीय अधिकारी, त्यामध्ये आपलं सर्व पोलीस डिपार्टमेंट, विशेषतः जुन्नर तालुक्याचे DYSP सन्माननीय रवींद्र चौधरी साहेब असतील, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार साहेब असतील, PSI Patil Saheb, PSI Shete Saheb, PSI Patil साहेब व त्यांचे सर्व सहकारी वाहतूकचे सर्व पदाधिकारी, त्यांचाही मनस्वी आभार. त्याचप्रमाणे MSCBचे सर्व पदाधिकारी, अभियंता, त्यामध्ये सन्माननीय सहाय्यक अभियंता डोंगरे साहेब असतील, बिराजदार साहेब असतील व त्यांचे सर्व सहकारी वायरमॅन सागर चिलकेवार, देवीदास सोलाट, नितीन पवार, शरद पवार, लिंगायत लाईनमन, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थानं हा सोहळा संपन्न होत असताना नारायणगाव ग्रामपंचायतचे सरपंच असतील, सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामविकास अधिकारी व सर्व कर्मचारी वृंद, आपलं या ठिकाणी मनस्वी आभार व्यक्त करतो. प्रिंट मीडियाचे सर्व, सोशल मीडियाचे सर्व पत्रकार बंधू, सन्माननीय रवींद्रजी पाटे सर असतील, सचिनजी कांकरिया, सन्मान्य मंगेशजी रत्नाकर सर असतील, सन्मान्य किरणजी वाजगे, सन्मान्य सूर्यजी वाणी साहेब, सन्मान्य रायचंद शिंदे, सन्मान्य अशफाक पटेल, सन्मान्य अतुल कांकरिया, सन्मान्य सचिनजी डेरे, सन्मान्य रवींद्र कोल्हे, सन्माननीय किशोरजी वारोळे, सन्मान्य संजय थोरवे, मंगेशभाऊ पाटे, अमर भागवत, अक्षय वायकर यांचाही पत्रकारितेच्या माध्यमातून अतिशय मोलाचं योगदान, त्यांचाही प्रतिष्ठानच्या वतीनं मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर गेले महिनाभर शिवजयंती उत्सव संपन्न करण्यासाठी गेले 18 वर्ष खऱ्या अर्थानं या शिवजयंतीचं आकर्षण आपल्या समोर जी पूर्व बाजूला जी वेश आहे, कमान आहे, त्यासाठी ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलं, त्यामध्ये प्रवेशद्वार करणे असतील, शिवज्योत रॅलीसाठी ट्रॉली सजावट असेल इत्यादी कामासाठी अहोरात्र जपणारा प्रतिष्ठानचा लहान सहान कार्यकर्ता, विशेषतः उत्सवासाठी प्रत्येक कामासाठी सहकार्य करणारे जैन उद्योग समूहाचे सर्वे सर्व सन्मान्य जितेंद्र शेठ गुंजळ असतील, विजय शेठ गुंजळ असतील, धर्मेंद्र शेठ गुंजळ असतील, यांचं विशेष असं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. शिवजयंती उत्सवासाठी देणगीच्या माध्यमातून अर्थसहाय्य करणारे, तन मन धनाने या शिवजयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणारे त्यांचे सर्वांचे या ठिकाणी शब्दरूपी आभार व्यक्त करतो. सर्वांच्या सहकार्यानं, तुमच्या आमच्या सहकार्याने आपण सर्वांनी या शिवजयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी योगदान दिलं. सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमात.